श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, रोज सकाळी घरचा मुख्य दरवाजा उघडताच सर्वात पहिले कोणते काम करावे, जेणेकरून गरीबातील गरीब व्यक्ती देखील याच्या नित्य सवयीने करोडपती बनू शकतो. आज आपण हेही बोलणार आहोत की मंदिरात ठेवलेले कलशातील पाणी का इतके महत्त्वपूर्ण आहे, त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करावा. तसेच आपण हेही जाणून घेणार आहोत की मंदिरात कलश कोणत्या धातूचा असावा, पितळ, तांबे किंवा काही वेगळे. अनेक लोक या संदर्भात नकळत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू या चुका कशा टाळाव्यात, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. आता घरच्या दिव्याबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, कासे, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यासही घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवडही महत्त्वाची आहे. कापसाची वात किंवा सुतीचा दोरा योग्य राहील. या छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, शनिदोष, कालसर्पदोष किंवा गरिबी यासारख्या समस्या होऊ शकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून व्हिडिओत सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून आणि तुमच्या जीवनात काय प्रगती होते ती कमेंट करून नक्की सांगा. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हेच स्नान नंतर करावे की स्नान न करता देखील करता येईल? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे का की नंतर शिंपडावे? मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना ते आपल्या बाजूने करावे की बाहेरच्या बाजूने? आजचा व्हिडिओ याच प्रश्नाच्या उत्तरावर आधारित आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घरच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेष त्या घरच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे 5 मोठे फायदे तुम्हाला अचंबित करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पण भगवंतासमोर दीप लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही, तर घरच्या आत आणि बाहेर दीप लावण्याचे अनेक फायदे होतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर 5 मोठे फायदेही मिळतात. तर चला जाणून घेऊया, पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उपाय पहिला, अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जाळणाऱ्या दिव्याचा परिणाम तो विझल्यानंतरही अर्ध्या तासात टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणाला सुमारे 4 सकारात्मक ठेवतो. दुसरा उपाय, दिवा लावण्याचे वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो, तेव्हा त्याच्या धुरामुळे घरच्या वातावरणात विकता येते. हा धूर हानिकारक कणांना नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. तिसरा उपाय, सुख समृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतासमोर दीप लावला जातो तिथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुख समृद्धीचे वास असतो. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही, तर आपल्या जीवनाला ही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. चौथा उपाय, आजार दूर करण्यास मदत. घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिवासोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. पाचवा उपाय, शुभ शक्तींना आकर्षित करणे. सनातन धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दीप लावला जातो तिथे कधीही अंधकार राहत नाही. असे घर शुभ शक्तींना आकर्षित करते. जळणारा दिवा शुभ शक्तींना चुंबकासारखा खेचतो, जो घरासाठी अत्यंत लाभदायक असतो. तर ताईंनो, आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता, जसे तांबे, पितळ असतील किंवा चांदीचे. जर गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. जर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीही पुरेसे आहे. ही पाण्याने भरलेली पात्र आपल्या घरच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा.
मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम शिंपडलेले पाणी घरातील सर्व समस्यांना दूर करते. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक किंवा वास्तुदोषाने त्रास असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर पाडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर हा मंत्र किंवा